पुण्यात सध्या लावणी महोत्सव खूप गाजतोय. एक से बढकर एक दिलखेचक लावण्यांच्या अदाकारीसाठी राज्याच्या विविध भागातून लावण्यवती कलाकार या महोत्सवात हजेरी लावत आहेत.
पुण्यात पुणे लावणी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या लावणी महोत्सवाचे आयोजन शरद क्रीडा प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या महोत्सवाची सुरुवात प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गुलाबबाई संगमनेरकर यांनी पठ्ठे बापूराव यांची छक्कड गाऊन सुरुवात केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महापौर दत्तात्रय धनकवडे, अंकुश काकडे आदी मान्यवर उपस्थित होते.
बालगंधर्वसारख्या पुण्याच्या प्रतिष्ठेच्या असलेल्या रंगमंदिरामध्ये या माझ्या ग्रामीण भागातील लोककलांना, कलावंतांना, कलावंत भगिनींना त्यांची कला सादर करण्याची चांगली संधी मिळावी या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी हा महोत्सव आयोजित केलेला आहे. खरं तर महोत्सवाची सुरुवात त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने केली. उभं आपलं सारं आयुष्य लावणीसाठी समर्पित करणाऱ्या गुलाबबाईंच्या एका फरड्या आवाजामध्ये या लावणी महोत्सवाची सुरुवात या ठिकाणी झाली.
अकरा डिसेंबरपर्यंत सुरू राहणाऱ्या महोत्सवात चौदा तमाशा फड, पाच व्यावसायिक संघ सहभाग घेणार आहेत. विजेत्या संघाला चांदीचे घुंगरू, रोख रुपये असे बक्षीस दिले जाणार आहेत. तमाशाने अनेकांना आपल्या तालावर डुलवले, त्याचे मनोरंजन केले. लोककला महाराष्ट्राची शान आहे. ही कला जिवंत ठेवण्याचे काम राज्यातील लोककला केंद्र करत आहेत. त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी शरद क्रीडा प्रतिष्ठान यांनी हा महोत्सव सुरू केला आहे. ही कौतुकाची बाब आहे, असं मत अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
घरातल्यांना फसवून रात्री चालत दहा पंधरा किलोमीटर, त्या दिवसापासून जे तमाशाचं वेड लागले ते आजपर्यंत कायम आहे. आणि त्या वेडापोटीच मला आज इकडे या लावणी महोत्सवाला यायला खूप उत्साह आणि खूप आनंद मिळाला. महाराष्ट्र म्हणलं की मराठा, मराठा म्हणलं की रासवटपणा आणि रासवटपणा म्हणलं की लावणी. आणि एकदा लावणी झाली, पोटाची भूक भागल्यानंतर माणसं डोक्याची भूक भागवायची असेल त्यानंतर सगळा तमाशा आणि विठ्ठलाची वारी आणि कीर्तन आणि सगळं सुरू होतं. तर मला वाटतं की ही लावणी महाराष्ट्राची शान आहे. जेव्हा कला सुरू झाल्या, जेव्हा असा इतिहास आहे की कलावंत जेव्हा क्लासिकल संगीत जे गाजत होतं त्याच काळात तमाशा, लावणी, कीर्तन यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, खेड्यापाड्यातल्या माणसाला जिवंत ठेवलं कलेच्या बाबतीत. त्याचं सर्व श्रेय लावणीला जातं.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.